राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. प्रचंड तीव्र आणि संताप देणारी एक धक्कादायक बातमी समोर येते, माहिती समोर येते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीनं बीडमध्ये मस्साजोग गावचे सरपंच जे होते आपले santosh Deshmukh यांची क्रूरपणे, अत्यंत निर्दयी, अमानुषपणे मारहाण करून त्यांची जी हत्या करण्यात आली आणि त्याच्यानंतर हे बीडचं सगळं वातावरण बाहेर आलेलं आहे. याच घटनेचा अजून आग शांत झालेली नाही आहे तोपर्यंत काल एका दिवसामध्ये बीडमध्ये 3 मोठ्या प्रमाणात घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 2 हत्या आहेत, 3 व्यक्तींच्या 2 हत्या आहेत आणि एका व्यक्तीनं घरात घुसून गोळीबार केलेला आहे आणि तो अल्पवयीन व्यक्ती नाही, पण वय कमीच आहे. सगळ्या घटनांचा उल्लेख करू आपण, सगळ्या घटना सविस्तर समजून घेऊ. मित्रांनो, santosh Deshmukh आंची हत्या होऊन बरोबर आता 40 दिवस होऊन गेलेत. अजूनही या केसमध्ये एक आरोपी हा फरार आहे. नक्की हा आरोपी जमिनीत घुसला का आकाशात निघून गेला? CID, police, SIT इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या टीम त्या व्यक्तीचा शोध घेत आहेत, तरी देखील तो व्यक्ती पोलिसांच्या हाताला लागत नाही. म्हणजे तो व्यक्ती किती शातीर आहे ह्याचा तुम्ही अंदाजा येऊ शकतो तुम्हाला. santosh Deshmukh आंची हत्या झालेली घटना ही अत्यंत ताजी असताना काल एका दिवसामध्ये बीडमध्ये 3 ठिकाणी घटना घडल्या. आष्टी तालुक्यामध्ये एका गावामध्ये 2 सख्या भावांचा, भोसले कुटुंबातल्या, मला वाटतं अजय भोसले आणि भरत भोसले ह्या 2 सख्या भावांचा अत्यंत क्रूरपणे, अमानुषपणे, निर्दयीपणे मॉब आला आणि मॉबनी अटॅक करत, हल्ला करत त्या दोघांचा खून केला आणि त्या दोघांचे मुर्दे हे रस्त्याच्या दोन्ही बाजूला टाकून दिले. हे सगळे दोघंजण विवळत पडले होते आणि बाकीचे सगळे तमाशा बघत होते त्यांचा जीव जाईपर्यंत. नंतर त्यांना आष्टीच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं होतं, परंतु तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. ही अत्यंत भयानक घटना आहे आणि ही beed जिल्ह्यातली आहे, आष्टी तालुक्यातली. beed जिल्ह्यामध्येच ही सगळ्या घटना घडत आहेत. बरं, अजून एक मस्साजोग आपल्या केज तालुक्यातली घटना आहे, ज्या कंपनीमध्ये, आवादा कंपनीमध्ये, ह्या आवादी कंपनीच्या खंडणीवरून हा सगळा प्रकार समोर आला आणि ज्या आवादा कंपनीच्या खंडणीला विरोध करणारे santosh Deshmukh होते म्हणून walmik karadने त्यांचा काटा काढल्याचं SITने सांगितलं किंवा त्यांना रस्त्यातनं बाजूला काढण्यासाठी त्यांची हत्या केल्याचा संशय SITला आहे. याच आवादा कंपनीच्या एका कर्मचाऱ्याचा अत्यंत संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि त्याचा मृतदेह हा रोडवरती पडला होता. ही भयानक गोष्ट आहे, खूप साऱ्या मीडियानं ही दाखवली नाही आहे. ह्या कोणासाठी कोणाच्या दबावामुळे दाखवत नाहीत हा मला माहीत नाही, परंतु आपल्याकडे ती विषय आलेला आहे तर आपण 100% तो दाखवणार. तुम्हाला एका साईडला त्या व्यक्तीचा फोटो आणि त्या व्यक्तीचं व्हिजिटिंग का म्हणजे आयडेंटिटी कार्ड त्या कंपनीच्या कामाचं हे देखील तुम्हाला एका साईडला फोटोमध्ये बघायला मिळेल.
दोन घटना घडल्या, एकामध्ये 2 सख्या भावांचा खून झाला, हत्या झाली. दुसरी घटना avada कंपनीच्या कामगाराचा म्हणजे संशयास्पद मृत्यू आणि त्याचा मृतदेह हा रोडवरती सापडणं. नक्की हा व्यक्ती काही पुरावे तर ह्याच्याकडे होते का? I witness होता का? ह्याच्याकडे आणखी काय माहिती होती का म्हणून ह्याला संपवण्यात आलं का? बरेच प्रश्न निर्माण होतात आणि या गोष्टीचा मीडिया का उचलून धरत नाही आपल्याला अजूनपर्यंत काय समजलं नाही. तिसरी धक्कादायक गोष्ट अशी समोर येते की beed जिल्ह्यामध्येच मुलीनं फोन उचलला नाही, प्रेमाच्या ह्याच्यातनं ही सगळी बातमी समोर येते. गर्लफ्रेंडनी फोन उचलला नाही किंवा मेसेजला रिप्लाय नाही दिला म्हणून एका प्रेमी काय होतं आपण त्याला चला एका मुलाने त्यांच्या घरामध्ये घुसून गोळीबार केला, फक्त गर्लफ्रेंडनी फोन नाही उचलला म्हणून, मेसेज नाही केला म्हणून रिटर्न. विषय फार गंभीर येते, तुम्हाला हसी मजाक वाटत असेल, परंतु इतक्या लहान लहान मुलांकडे गावठी कट्टे पोचलेले आहेत, बंदुका पोचलेले आहेत. मग हे बिहारपेक्षा इतर वेगळं काय आहे? बिहारमध्ये देखील अशाच प्रकारच्या सगळ्या घटना घडायच्या ह्याच्या अगोदर आणि आताही घडतात त्या ठिकाणी. घराघरांमध्ये लोकांकडे गावठी कट्टे आहेत, घराघरांमध्ये बंदूक आहेत. मग याच्या लहान लहान मुलांच्या हातामध्ये जर बंदुका आल्या तर हे गोळ्या नाही घालणार तर काय करणार? पूजन थोडी ना करणार त्या गोळ्या बंदुकांचं. तुम्ही किती बघितले ते कैलास फड नावाचा एक व्यक्ती होता ज्याला आता बंदुकीसाठी एक जेलमध्ये पण टाकलं, लगेच कोर्टाने सोडून पण दिलं जामिनावरती. त्याच्या मुलाच्या कमरेला पिस्तूल होतं ना, आपण बघितलं सगळ्यांनी. walmik karad चा मुलगा त्याच्याही कमरेला पिस्तूल लावून फिरतो तो. आता इथं मोठी नावं आहेत म्हणून आपण समजलं. असे कित्येक सामान्य लोकांच्या देखील घरामध्ये आणि कमरेला पिस्तूल लागलेले आहेत बीडमध्ये. मग बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पिस्तूलचं सप्लाय हे कोण करते आणि कोणाच्या वरद हस्ताने करते? आणि पोलिसांना आपल्या हद्दीमध्ये जर एखादी घटना घडत असेल तर त्याचं तंतोतंत जाणीव आणि माहिती पडते. मग जर beed जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ह्या पिस्तुलांची आणि ह्या गावठी कट्ट्यांची तस्करी होत असेल आणि विक्री होत असेल तर हे पोलिसांना माहिती नाही का? मग या सगळ्यांचे पोलिसांना हप्ते जातात का? ह्याच्याबद्दल प्रशासन काय बोलायला तयार नाही आहे. प्रशासनातले जे काही मेन मंत्री आहेत हे बोलायला काय तयार नाही आहेत. मग मंत्र्यांचं आणि त्यांचं काय संबंध आहेत का? मग असं बोलू शकतो ना आपण. जर तुम्ही एवढ्या सगळ्या तुमच्यासमोर डोळ्यासमोर घटना घडत असताना जर तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधून बसला असाल तर डेफिनेटली तुम्हाला मग डोळ्यावरती पट्टी बांधल्यानंतर खालच्या हाताने काहीतरी माल येत असेल, असंच म्हणू शकतो ना आपण त्याला. बीडमध्ये लक्षात घ्या, आत्ता वाल्मिक कराडची सगळी संपत्ती बाहेर येते. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये संपत्ती, जवळजवळ 1500 कोटी रुपयाचा मालक सांगितलं जाते वाल्मिक कराडला. वाल्मिक कराडच्या संपत्तीबद्दल आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तो जाऊन बघा नक्की त्याची प्रॉपर्टी आहे कुठे कुठे आणि किती आहे. जमिनीचा इतका मोठा प्रचंड शौक आहे वाल्मिक कराडला आणि हा आहे तर एक सामाजिक कार्यकर्ता, समाजसेवक. समाजसेवकाच्या नावावरती इतकी मोठी प्रॉपर्टी आणि इतकं मोठं त्यांचं सगळं साम्राज्य, हे विचार करण्यासारखं नाही, पटण्यासारखंही नाही. मला सांगायचं तुम्हाला हे आहे की santosh Deshmukh हत्या झाल्यानंतर प्रशासनाला आणि सगळ्या CIDला, SITला हेही आम्ही रिक्वेस्ट केली, बाबा आमचं चौकशी करा, आमच्या आरोपावरती चौकशी करा. त्याच्यानंतर प्रशासनाला कुठेतरी वाटलं की हां मी करतो म्हणून असं दिलं, SIT दिली, मग आता करा चौकशी.
इतक्या मेंगळटपणाने हे सगळं सुरू होतं. मला सांगायचं तुम्हाला हे की santosh Deshmukh आंची हत्या झाल्यानंतरच तुम्हाला या सगळ्या गोष्टी का दिसल्या? ह्याच्या अगोदर तुम्हाला हे का गोष्टी दिसल्या नाहीत का? ह्याच्या अगोदर जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर हा व्यक्ती प्रॉपर्टी खरेदी करत होता तर पोलीस प्रशासनाला कुठे लक्ष होतं की एवढा पैसा आला कुठून, काय व्यवसाय आहे, काय बिझनेस आहे या व्यक्तीचा, कुठल्या राजकीय पदावरती हा व्यक्ती आहे, कुठल्या कंपनीचा मालक आहे. आणि कुठल्याही एवढं सगळं नसताना एक साध्या घरामध्ये म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांच्या घरात घरगडी म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीकडे इतकी मोठी माया आली कुठून? अहो 75-75 कोटी रुपयांचे फ्लॅट आहेत, 5-5, 10-10 कोटी रुपयाचे फ्लॅट आहेत त्या व्यक्तीचे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, साध्या सामान्य घरगडी काम करणाऱ्या व्यक्ती एवढा पैसा आला कुठून? हा पैसा कोणाचा आहे? त्याचा आहे की अजून कोणाचा पैसा आहे? ह्याची देखील चौकशी झाली पाहिजे ना पारदर्शकपणाने. नाही, प्रशासन आपलं पूर्ण झोपा काढतंय. आणि जर santosh Deshmukh आंचा खून जर जसा आरोपींनी एन्जॉय केला आणि तसाच हा जर खून पचवला असता ना, सगळे मीडिया म्हणा किंवा सुरेश धस असतील, अंजली दमानियाताई असतील किंवा इतर अजून लोक, संदीप क्षीरसागर, जेवढे आता नावं घेणं शक्य नाही, परंतु जितक्या लोकांनी ह्या केससाठी बोललेत, रस्त्यावरती उतरून त्यांनी आंदोलनं केली, मोर्चे काढले, ह्या सगळे जर ह्यांनी शांत बसले असते किंवा ह्याने जर ह्याच्यामध्ये हात घातला नसताना तर संतोष अण्णा देशमुखांचा खून या अगोदर जसे beed आणि परळीमध्ये इतके मोठ्या प्रमाणामध्ये जे खून झालेत अशाच खुनासारखा एक पचवला गेला असता आणि त्याची ढेकर देखील दिली नसती. हे इतके मोठे भयानक हैवान आहेत. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर अशा प्रकारची गुंडगिरी त्या ठिकाणी सुरू असेल तर ते पोलीस प्रशासनाला माहिती नव्हतं की नक्की पोलीस प्रशासनाला, मी तर बोलतो की पाठीमागच्या काही 10-8 वर्षामध्ये, 7 ते 8 वर्षामध्ये जितके पोलीस अधिकारी त्या beed जिल्ह्यामध्ये आणि परळी तालुक्यामध्ये आलेत त्या सगळ्या पोलिसांची संपत्तीमध्ये वाढ म्हणजे संपत्ती चेक केली पाहिजे आणि या सगळ्यांचं CDR काढून सगळ्यांचं मला वाटतं माहिती जर चौकशी जर लावली तर डेफिनेटली कळेल की यांच्याकडे पगाराच्या व्यतिरिक्त कुठून पैसे आले आणि किती पैसे आले. पारदर्शकता पाहिजे ना तुम्हाला, घ्या असे पारदर्शकपणाने करा. कारण जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सगळ्या हा घटनाक्रम आणि घडामोडी घडत असतील आणि पोलीस डोळ्यावर पट्टी बांधून बसत असतील तर डोळ्यांवर पट्टी बांधण्यासाठी पोलिसांना काहीतरी दिलंच असेल ना, त्याच्यानंतर पोलिसांनी सगळं हे केलं. मग या सगळ्या पोलिसांचं जर चौकशी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे? कारण किती तुम्ही खून आणि किती मर्डर करणार आहे तुम्ही त्या ठिकाणी, आणि हे कधी थांबणार आहे? जर तुमची इच्छा नसेल थांबवायचं तर सोडून द्या. लोक रोज मारतायत, लोकांनी गोळ्या घालून टाका एकदमच सगळ्यांना, पोलिसांनीच गोळ्या घालाव्यात आता. तसंही त्या परळीमध्ये तेच पॅटर्न होता, पोलीसच गुंडांचं काम करत होते. पोलीस जाऊन त्या ठिकाणी धमक्या द्यायचे, पोलीस जाऊन त्या ठिकाणी जमिनी खाली करायचे शेतकऱ्यांच्या. आणखी एक पाठीमागे व्हिडिओ व्हायरल झालेला फार, एक पोलीस आहे एका beed जिल्ह्यामधला आहे, मला वाटतं बीडमधला आहे की धाराशिवमधला तो व्हिडिओ आहे. पवनचक्कीच्या एजंट जे होते, पवनचक्कीचे जे जमीन हस्तांतर करणारे एजंट असतात, त्या एजंटसोबत पोलीस गेले होते आणि तिथं असणाऱ्या शेतकऱ्याला त्यांच्या शेतीतून पोलिसांनी हाकलून दिलं बाहेर.
कोणाच्या सांगण्यावरनं केलं आणि किती काय पैसे देत असतील तुम्हाला हे लोक? इतक्या पैशासाठी तुम्ही इतकं निर्दयपणे काम करता आणि त्याच्याकडे सरकारचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही, कुठल्याही प्रकारचं त्याकडे ध्यान दिलं जात नाही. मित्रांनो, या सगळ्या घटनामध्ये ह्या काल इतक्या म्हणजे इतक्यापर्यंत इतक्या घटना घडलेल्या असताना अजूनही हा विषय ज्वलंत आहे. तोपर्यंत काल एका दिवसामध्ये जर 3-3 घटना बीडमध्ये घडत असतील, यामध्ये 2 मर्डरच्या आहेत, 2 सख्या भावांचा हत्या झालेली, तिसरा एक भाऊ आहे त्यांचा, तिसरा एक व्यक्ती आहे त्याच्यावरती देखील प्रचंड प्रमाणात जखमा झालेल्या आहेत. आणि घरामध्ये घुसून गोळीबार करणारा हा व्यक्ती ज्या वेळेला पोलिसांनी पकडलं ना त्यावेळेला हसत होता, हा हसत, कुठल्याही प्रकारची मनावरती दडपण नव्हतं, भीती नव्हती ना पोलिसांचा धाक होता. एका शब्दात सांगू बीडमध्ये काय सध्या सुरू आहे, जाऊ दे बीड बिहार वगैरे सगळं आपण नंतर बोलू. बीडमध्ये पोलिसांची दहशत पूर्णपणे कमी झालेली आहे. पोलिसांना त्या ठिकाणी काडीची किंमत कोण देत नाही ना कोणी त्यांना इज्जत देतं. हे सगळं का होतं? कोणाचा तरी डोक्यावरती हात आहे, तू काहीही कर मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा पैसा प्रचंड प्रमाणामध्ये आला आहे, तू माझं काही वाकडं करू शकत नाही, मी तुला अख्खा विकत घेऊ शकतो. हा जो कॉन्फिडंट बीडमधल्या लोकांमध्ये, काही लोकांमध्ये आला आहे, सगळ्यामध्ये नाही, काही लोकांमध्ये आला आहे, त्याच्यामुळं अख्ख्या बीडचं नाव बदनाम होते आणि त्याच्यामुळं ह्या बीडमध्ये पोलिसांची दहशत पुन्हा निर्माण करण्यासाठी पोलिसांनी काहीतरी करायला पाहिजे, पावलं उचलायला पाहिजेत. आणि अशा ठिकाणाचे काही आरोपी जे सराईत गुन्हेगार आहेत, जर यांचा एन्काउंटर केला तर या ठिकाणी UPमधलं जसं सगळं गुंडाराज कमी झालं असं बीडमधलं गुंडाराज कमी व्हायला सुरू होईल. बरेच आपले जे कमेंट करणारे आपले जे दर्शक आहेत, म्हणजे आपल्या चॅनलवरचे नाही इतर चॅनलचे मी बघत होतो, सगळ्यांचं म्हणणं आहे की बीड जिल्ह्याला एकतर राष्ट्रपती म्हणजे हे करून टाका त्या एरियाला आणि राष्ट्रपती लागवट लागा राजवट चालू करा तिथं, किंवा बीड जिल्ह्याला बिहारसोबत जोडून टाका, अशा प्रकारचे मजेशीर कमेंट करत होते ह्या सगळ्या घटनांकडे बघून. एका दिवसामध्ये 3 घडामोडी घटना, मोठमोठ्या घटना त्या ठिकाणी घडणं, ह्याच्याबद्दल तुमची कमेंट आली पाहिजे. नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.